माझे सर सांगलीवरून बोलत आहेत, त्याच्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. हो सर, कारण मी तुम्हाला सांगितलंच होतं सर की आपल्याला इंग्लिश येत नाही, तुम्ही मराठीमध्ये टाकता तर फार छान सर. मला कसं फार आनंद होतो ते मराठीमध्ये बात समजतो, नोकरी करता सर, त्याच्याबद्दल तुम्हाला आशीर्वाद माझा. आणि सर मी एक गरीब माणूस आहो, मला कमेंट करून जा सर आणि तुमची माहिती सांगा सर. मी नाशिकमध्ये राहतो सर, सध्याच्या सपोर्ट करा.
लाईक द्या, सपोर्ट करा. लाईक द्या.
सध्याच्या पोझिशनमध्ये सर मी नाशिकमध्ये आहो आणि माझा मुलगा पण नाशिकमध्ये पत्रकार आहे. लाईट बोर्डमध्ये, लाईट बोर्ड, धन्यवाद सर. लाईट बोर्ड म्हणजे सर आपल्या साधं सिंपल लाईनमन साहेब म्हणतात ते का सर, का आणखीन दुसरा भाग येते सर? कसं आपल्या खेडोपाडी, मी वाशिम जिल्ह्याचा आहो, त्याच्यामुळं आपल्या तिकडे लाईनमन साहेब म्हणतात त्यांना, म्हणून मी म्हटलं की त्याचे हीच नोकरी सर का आणखीन काही दुसऱ्यातला भाग आहे तो?
लाईट लावा ना.
सर जेवण झालं का तुमचं? ही नोकरी सर सबस्टेशन म्हटल्यानंतर ऑपरेटर. हां, धन्यवाद सर, धन्यवाद. ऑपरेटर सर, जेवण वगैरे झालं का तुमचं? आणि जेवण वगैरे झालं का सर? हो हो सर, धन्यवाद सर, धन्यवाद. जय भीम, जय संविधान, जय शिवराया. तुम्हाला माझा आशीर्वाद.
किती येतो?
सुरुवातीला भरपूर आले होते, 150, आता 16 आहेत.
माझे माझे सर मला माहिती दिल्याबद्दल त्यांना माझा आशीर्वाद लाभो.
जय भीम. नमो बुद्धाय. जय शिवराया. नमस्कार तुम्हाला, कोटी कोटी धन्यवाद लाईव्हवर आल्याबद्दल. लाईव्हवर आल्याबद्दल धन्यवाद.
सर, मी काय येऊ सर सांगलीला? सांगलीला नाही सर मी येऊ शकत आता वयानुसार सर. जरी माझे ST भाडे आहे सर फ्री, परंतु सर तकलीफच होती ना सर येण्या जाण्याला.
कोणतं गाव?
सांगलीला या म्हणतात सर.
कुठे आली ती?
सांगली ऐकली नाही पण बघली नाही आपण. तालुका काय सर? तालुका सांगलीच आहे का जिल्हा तालुका? तुम्ही सर या म्हटले तेवढंच माझं गच्च पोट भरून गेलं सर. तर मला तुम्ही एक लाईन मारून जा आणि सपोर्ट करा.
साहेब म्हणतात का या म्हणून? लय मोठं, लय मोठं म्हणलं, लय मोठं मन केलं हो साहेब तुम्ही आमचं.
जिल्हा मिरज.
गरीबाला लय मन, तुम्ही असं बोलले ना गरीबाला तर लय मन मोठं झालं आमचं.
जिल्हा जिल्हा सांगली, मिरज.
आशीर्वाद तुम्हाला कोटी कोटी आशीर्वाद.
नाही सर, त्या भागात मी आलोच नाही सर आजपर्यंत बी. सर, तुम्ही वाशिम जिल्हा ओळखत असाल, परंतु मी सांगली गाव म्हणून ओळखतो, परंतु सांगली गिरज आहे का? नाही, मिरज. सांगली मिरज सांगली म्हणून ओळखतो सर, परंतु बघितला नाही सर तिकडला भाग. कोल्हापूरजवळ, हा कोल्हापूर बी सर ओळखतो मी. कोल्हापूर ओळखतो सर. माझं पण येणं जाणं नाही ना सर तिकडं. माझं येणं जाणं अकोला, वाशिम, पुसद, मेहकर असे सोयऱ्यानुसोयरे सर हिंडतो मी.
काय बा, मी तिकडे वाशिम जिल्ह्यामधले, इकडलं काही माहित नाही ना.
हां.